सुधीरदादा गाडगीळ आणि महायुतीला दलित महासंघाचा पाठिंबा, मच्छिंद्र सकटे. सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासह जिल्ह्यातील आणि राज्यातील महायुतीच्या सर्व उमेदवारांना दलित महासंघाने सक्रिय पाठिंबा जाहीर केला आहे. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सतीश मोहिते यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी सकटे म्हणाले, केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार यांनी दलित समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय घेतले आहेत. काही निर्णयांची कार्यवाहीसुद्धा केली आहे. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्ष तसेच महायुतीच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा जाहीर करत आहोत. दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुधीरदादा गाडगीळ यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी पाठिंबा देतील. सकटे यांनी दिलेली माहिती अशी की, केंद्रातील भाजपच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून जाहीर केला असून तो साजरा करण्यासही सुरुवात केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर खरेदी करून तेथे शिक्षाभूमी स्मारक उभे करण्यात आले आहे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा मास्को येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उभा केला. त्यांच्याच हस्ते त्या पुतळ्याचे अनावरणही झाले. चिरागनगर मुंबई येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे तीनशे पाच कोटी रुपये खर्च करून स्मारक उभारण्यात येणार आहे. वाटेगाव या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी त्यांचे स्मारक उभारण्यास महायुती सरकारने पंचवीस कोटी रुपये निधी दिला आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकासाठी एकशे वीस कोटी रुपयांचा निधी दिला असून स्मारकाच्या कामालाही प्रारंभ झाला आहे. Annabhau Sathe research and training institute R T Mumbai या संस्थेची महायुती सरकारने स्थापना केली आहे. अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षण उपवर्गीकरणास गती देण्याच्या दृष्टीने निवृत्त न्यायाधीश बदर यांच्या अध्यक्षतेखाली महायुती सरकारने अभ्यास समिती नियुक्त केली आहे. जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे त्या राज्यात भारतीय संविधानाची आता अंमलबजावणी सुरू झाली आहे. यावेळी कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र सतीश मोहिते, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर आदी दलित महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.